नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्याला आठवत असेल, काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे आमदार शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड बनवण्याचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं. या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी धनंजय वागसकर यांनी तक्रार पोलिसांमध्ये दिली आणि त्यानंतर आज या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमचे मित्र प्रकाशजी गाडे यांनी देखील या प्रकरणाचा पूर्ण फॉलोअप घेतला होता आणि त्यानंतर रोहित पवार यांनी ज्या पद्धतीनं बनावट FIR, बनावट आधार कार्ड तयार करण्याचा प्रयत्न केला होता, त्या प्रकरणामध्ये पोलीस आता तपास करतायत आणि या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहेत. खरं तर जाहीररित्या बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड बनवणं हे सगळ्यात मोठा गुन्हा असतो, देशविरोधी कारवाई असते आणि अशा पद्धतीची देशविरोधी कारवाई केल्याबद्दल या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि बेकायदेशीर कृत्याला प्रसिद्धी देण्याचं काम रोहित पवार यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये आता FIR दाखल केलेला आहे. एखाद्या दुसऱ्या देशाच्या राष्ट्रपतीचं बनावट आधार कार्ड आपल्या देशामध्ये तयार करणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. हा खरं तर देशाच्या सुरक्षा व्यवस्था आणि देशाच्या संरक्षण व्यवस्था आणि देशाच्या सायबर सुरक्षे प्रकरणामध्ये सगळ्यात मोठा फ्रॉड करण्याचं काम होतं आणि या प्रकरणामध्ये आता बनावट आधार कार्ड तयार करणाऱ्यांवर चौकशी सुरू झाली आणि त्याचा FIR देखील दाखल करण्यात आलेला आहे. बेकायदेशीर कृती जाहीररित्या प्रसिद्ध केली, त्यामुळे दोन गटामध्ये मतभेद निर्माण होतील आणि सार्वजनिक शांतता भंग होईल अशा पद्धतीचं कृत्य आणि त्याबद्दलची कारवाई रोहित पवार यांच्या मार्फत करण्यात आली होती. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी धनंजय वागसकर यांनी या प्रकरणामध्ये पोलिसांमध्ये तक्रार दिली होती आणि आज रोहित पवार यांच्या आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे, गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. नवीन भारतीय कलम 97/25, 336(2), 336(3), 336(4), 337, 553(1)(b), 553(1)(c), 553(2) या BNS अंतर्गत ही तक्रार आणि गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जी वेबसाईट त्यांनी दाखवली होती www.rechrg eservi.shop.admin या सगळ्या प्रकरणामध्ये FIR दाखल करण्यात आलेला आहे. मी या संदर्भातली गुन्ह्याची पूर्ण माहिती FIR तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो. ज्या पद्धतीनं रोहित पवार यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड काढण्याचा प्रयत्न केला होता आणि एक बोगसगिरी माध्यमातून पत्रकार परिषद घेतली होती, ही बोगसगिरी होती हेही या निमित्ताने समोर येईल आणि पोलीस तपास करून यामागं नेमकं कोण आहे, रोहित पवार यांचा बोलविता ध्वनी कोण आहे, या सगळ्यांची सखोल चौकशी होणार आहे. रोहित पवार, तुम्हाला या प्रकरणामध्ये आता पळ काढता येणार नाही. तुमच्या आणि ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन डोनाल्ड ट्रम्प यांचं बनावट बोगस आधार कार्ड दाखवण्याचा प्रयत्न केला होता, आपल्या सगळ्या संरचनेमध्ये कुठेही तुम्हाला बोगस आधार कार्ड काढता येत नाही. फक्त फोटोशॉप करून अशा पद्धतीचं आधार कार्ड काढलं होतं का, या सगळ्या प्रकरणाची चौकशी आता रोहित पवार आणि त्या सर्व संबंधित प्रकरणाची चौकशी होणार आहे.
संजय राऊत यांच्याकडनं एकूणच आरोप करण्यात आलेले आहे. नाशिकमध्ये शेतकरी उपोषणाला बसले आहेत, अशात सिंहस्थ कुंभमेळ्याची काय गरज आहे, तो येतो जातो, अशा प्रकारचं विधान हे संजय राऊत यांच्याकडनं करण्यात आलं आहे. सोबतच सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये गुजरात्यांनाच कंत्राटं दिली जात आहेत असं देखील आरोप.
आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की महाभारतामध्ये शकुनी मामा होता. महाभारतामध्ये शकुनी मामा होता तरी आजच्या काळामध्ये अपशकुनी मामा म्हणून संजय राऊत काम करण्याचा प्रयत्न करतात. यांना सिंहस्थ कुंभमेळ्याला विरोध असणं साहजिक आहे. याच्या जागी जर का इस्तेमा असता तर संजय राऊत यांनी त्याचं स्वागत केलं असतं. तुम्ही कुंभमेळ्याला विरोध करता आणि इस्तेमाचं स्वागत करता, ही तुमची परंपरा आहे. एका बाजूला वंदनीय बाळासाहेब ठाकरे हिंदूंचे सण मोठ्या आनंदानं अभिमानानं साजरे करत होते, आम्ही ही गर्व से कहो हम हिंदू आहे असं म्हणत होते, परंतु संजय राऊत हे औरंगजेबाचे DNA पुढे नेण्याचं काम करतायत, त्यामुळे त्यांना हिंदूंच्या सणाबद्दल ऑब्जेक्शन असणं साहजिक आहे. या ठिकाणी इस्तेमा असता तर निश्चितपणे संजय राऊत यांनी त्याचं स्वागत केलं असतं आणि सिंहस्थ कुंभमेळ्याला विरोध करण्याचं पाप हे अपशकुनी मामा संजय राऊत करतायत. महाभारतामध्ये ज्या पद्धतीनं कौरवाची अवस्था झाली तशाच पद्धतीनं अपशकुनी मामा असलेल्या संजय राऊत यांची देखील अवस्था होईल. तुम्ही हिंदूंच्या कुंभमेळ्याला विरोध करण्याचं पाप संजय राऊत करत आहेत. तुम्ही इस्तेमांचं स्वागत करतायत आणि कुंभमेळ्याला विरोध करतायत. तिथल्या शेतकऱ्यांचा कुठेही याला विरोध नाही, शेतकऱ्यांच्या सोबत हे सरकार आहे. तुम्ही फक्त राजकीय भांडवल करण्यासाठी आणि हिंदूंच्या सणाला विरोध करण्यासाठी कुंभमेळ्याला विरोध करण्याचं पाप करतायत. राहुल गांधींच्या सांगण्यावरनं, काँग्रेसच्या सांगण्यावरनं तुम्ही हिंदूंच्या कुंभमेळ्याला विरोध करतायत. एका बाजूला इस्तेमाचं स्वागत करायचंय आणि हिंदूंच्या कुंभमेळ्याला विरोध करायचा, हा संजय राऊत यांचा दुटप्पीपणा आहे.
विरोधकांना भाजप हे संपवू पाहतायत अशा प्रकारचं विधान हे संजय राऊत यांच्याकडनं होतं.
खरं तर भारतीय जनता पार्टीने विरोधकांना संपवायचं कारणच नाही. विरोधकांना संपवण्याचं काम महाराष्ट्रातील जनतेनं केलेलं आहे. उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत तुमच्या पक्षाला फक्त 10 जागा दिल्या तेव्हाच तुम्हाला संपवण्याचं काम महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं केलेलं आहे. तुम्हाला दुर्बीण घेऊन देखील शोधावं लागतं, हे काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेलं आहे आणि जनता जनार्दनानं तुम्हाला घरी बसवलेलं आहे. त्यामुळं विरोधकांना संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टीची गरज नाही. महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेनं विरोधकांना संपवलेलं आहे आणि दुर्बीण घेऊन शोधायला देखील विरोधक आता शिल्लक नाहीत. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत याच्यापेक्षा वाईट अवस्था तुमची होईल.
बावनकुळेंचा भ्रष्टाचार काढणार आहे अशा प्रकारचं विधान हे संजय राऊत करताना दिसतात. त्यांची प्रॉपर्टी विकली तरी 7-12 कोरा होईल असं विधान हे संजय राऊत करताना दिसतात. 2 दिवसात आम्ही त्यांचा भ्रष्टाचार काढू असं ते म्हणतात.
आदरणीय बावनकुळे साहेबांचा भ्रष्टाचार काढण्याच्या गप्पा कोण करते? जे स्वतः संजय राऊत भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर जामिनावर बाहेर आहेत. तुम्हाला 100 दिवस तुरुंगवास भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये भोगावा लागला. पत्राचाळीमध्ये 650 लोकांची, मराठी माणसांची घरं लाटण्याचं ज्यांनी काम केलं ते आदरणीय बावनकुळे साहेबांबद्दल बोलतायत. आणि प्रॉपर्टी विकून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा असेल तर संजय राऊत तुमची भांडूपची, संजय राऊत तुमची अलिबागची प्रॉपर्टी विक्री करायला सुरुवात करा आणि शेतकऱ्यांना मदत करा. तुम्ही तुमचं सरकार असताना रोज 100 कोटी रुपये वसुली केले होते. या न्यायाने जवळपास 9.5 लाख कोटी रुपये मागच्या अडीच वर्षामध्ये तुमच्याकडे जमा झाले असतील. ते 9.5 लाख कोटी रुपये जरा शेतकऱ्यांना द्या, म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल, शेतकऱ्यांना आधार होईल. बावनकुळे साहेब हे स्वच्छ प्रतिमेचे नेते आहेत. जनतेतून 5 वेळेला निवडून आलेले आहेत. जनतेचा विश्वास आदरणीय बावनकुळे साहेबांवर आहे. तुमचा विश्वास भांडूपच्या गल्लीमध्ये पण नाही. तुम्ही गाढव नाक्याचं नेतृत्व करताय, त्यामुळं बावनकुळे साहेबांवर तुम्ही बोलू नका.
आदित्य ठाकरेची कट्यार ही भाजपच्या काळजामध्ये कुठेतरी घुसली आहे आणि त्यामुळे त्यांचा तीळपापड झाला अशा प्रकारचा आरोप हे संजय राऊत करतात.
आदित्य ठाकरे आणि कट्यार हे समीकरणच जुळत नाही. खरं तर महाराष्ट्रातल्या जनतेनं तुमच्या मतरूपी खंजीर तुमच्या पोटामध्ये खुपसवायचं काम केलंय.
कट्यार तुमच्या काळजामध्ये जनतेनं घुसवलेली आहे. विधानसभेचा निकाल, विधानसभेला ज्या पद्धतीनं जनमताचा कौल आला आणि जनमतानं कटार विधानसभेच्या निमित्ताने विधानसभेच्या निवडणुकीत कट्यार तुमच्या काळजामध्ये घुसवलेली आहे. जनतेची ही कट्यार घुसवल्यामुळे तुमच्या पोटात अजूनही दुखते. तुमच्या पोटामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला घुसलेल्या कटारीमुळे जे जखमा झाल्यात त्या अजूनही भरून निघत नाहीत. यापुढे देखील महापालिका निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील 14 कोटी जनता तुमच्या याच्यामध्ये कट्यार घुसवल्याशिवाय राहणार नाही आणि ही कट्यार तुमच्या काळजामध्ये घुसेल आणि मुंबई महापालिका निवडणुकीत तुमचा पराभव होईल. त्यावेळेला रडत बसू नका, एवढंच मला संजय राऊतांना सांगायचं आहे. राहिला प्रश्न आदित्य ठाकरेंचा. आदित्य ठाकरे हे महाराष्ट्रातील पप्पू होऊ पाहतायत. कृपया त्यांनी राहुल गांधींच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्रातील पप्पू होण्याचा प्रयत्न करू नये. जनता जनार्दन सुज्ञ आहे. एक दिवस ही मतरूपी कट्यार तुमच्या काळजामध्ये पुन्हा एकदा घुसवतील, त्यावेळेला रडत बसू नका.
अॅनाकोंडा काहीही गिळतो आणि एकनाथ शिंदे हे अॅनाकोंडाचं पिल्लू आहे, अशा प्रकारचा आरोप हे संजय राऊत करतात.
खरं तर संजय राऊत हे स्वतः उंदीर आहेत. हे उंदीर लोकांचे, शेतकऱ्यांचे धान्य खातो. हा उंदीर महापालिकेमध्ये खाद्य खातो. हा उंदीर महापालिकेतली खिचडी खातो. हा उंदीर गोरेगावमधल्या पत्राचाळीतल्या लोकांची घरं खातो. हा उंदीर अलिबागमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सातबारे खातो. हा उंदीर सर्वसामान्य मराठी माणसांची घरं लाटण्याचं काम करतो. संजय राऊत नावाचा उंदीर महापालिकेतील खिचडी घोटाळा करतो. संजय राऊत नावाचा उंदीर महाराष्ट्रामध्ये कफन घोटाळा करतो. संजय राऊत नावाचा उंदीर सर्वसामान्य मराठी माणसाला त्रास देतो. त्यामुळं अशा पद्धतीनं उंदीर होऊन मुंबई पोखरण्याचं काम संजय राऊत आणि उबाठा गटानं केलेलं आहे. ज्या पद्धतीनं उंदीर हे आपली घरं पोखरत असतो, शेतकऱ्यांचं अन्नधान्य पोखरण्याचं काम, शेतकऱ्यांचं धान्य खाण्याचं काम उंदीर करत असतो, अगदी तशाच पद्धतीनं मुंबई महापालिका पोखरण्याचं काम, भांडूप पोखरण्याचं काम, पत्राचाळीच्या माध्यमातून मराठी माणसं पोखरण्याचं काम संजय राऊत नावाच्या उंदरानं केलेलं आहे आणि हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्यामुळे दुसऱ्यांना अनाकोंडा वगैरे संजय राऊतांनी बोलू नये.
भाजपचा कार्यक्रम झाला होता आणि त्या भाजपच्या कार्यक्रमाला गडकरी का गेले नाहीत, अशा प्रकारचा प्रतिप्रश्न देखील संजय राऊत उपस्थित करतात.
संजय राऊत यांनी नितीन गडकरींची चिंता करू नये. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पूर्णपणे सोडून दिले.
हिंदुत्ववाद पूर्णपणे सोडून दिला. नितीनजी गडकरी आमचे नेते आहेत, ते आमच्या सोबत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत देखील नितीनजी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करणार आहेत. भाजपच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आले नाहीत म्हणून लगेच नितीनजी आमच्यापासून दूर गेलेत असं समजू नका. नितीनजी आमच्यासोबत आहेत आणि नितीनजींनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास केला, नितीनजींनी ज्या पद्धतीनं देशभरामध्ये रस्त्याचे जाळे उभं करण्याचं काम केलं, हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये नितीनजी काम करतायत. देवाभाऊंच्या खांद्याला खांदा लावून पूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्याचं जाळं उभं करण्याचं काम नितीनजी गडकरी करतायत. नितीनजी आमचे नेते आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. राहुल गांधी आणि सोनिया गांधी तुमचे नेते आहेत याबद्दल तुम्हाला अभिमान आहे का? याचं उत्तर संजय राऊतांनी द्यावं. तुम्ही उद्या जर का शिवसेना भवन, उबाठा गटाचं भवन उभारायचं असेल तर त्याला तुम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो ठेवणार नाहीत, तर सोनिया गांधी आणि राहुल गांधींचं पाद्यपूजा तुम्ही कराल, हे संजय राऊत यांनी ध्यानात ठेवावं.
नवनाथजी, तुमच्यामध्ये आणि रवींद्र धंगेकरांमध्ये कार्टून वार पाहायला मिळाला. नोबिता आणि डोरेमॉन हे पात्र प्रसिद्ध झाले. काल मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला रवींद्र धंगेकर आले होते. रवींद्र धंगेकर म्हणतायत माझी कवच कुंडले स्ट्रॉंग आहेत.
खरं तर रवींद्र धंगेकरांना मी काल ट्विटरच्या माध्यमातूनच उत्तर दिलेलं आहे. नवनाथ बन कोण आहे असा प्रश्न रवींद्र धंगेकरांना पडला असेल तर त्यांनी एकनाथजी शिंदे यांना जाऊन विचारावं की नवनाथ बन कोण आहे. त्यांनी शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांना जाऊन विचारावं की नवनाथ बन कोण आहे. हा कार्टून वॉर करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला काय नाव दिलं? डोरेमॉन नाव दिलं. खरे तर डोरेमॉन हा बुद्धिमान असतो, डोरेमॉन हा लोकांना मदत करत असतो, डोरेमॉन हे सगळ्यांना सहकार्य करण्याचं काम करतो. त्यामुळं मी डोरेमॉन मला म्हणत असाल तर मला त्याचा आनंद आहे, अभिमान आहे. तुम्ही मात्र बावळट नोबिता आहात हे मी काल धंगेकरांना सांगितलं होतं. नोबिता नावाचं कॅरेक्टर त्या सिरीजमध्ये आहे, ते अतिशय बावळटपणा करण्याचं काम करत असतं आणि अशा पद्धतीचा बावळटपणा काल रवींद्र धंगेकरांनी केलेला आहे. मी कोण आहे हे जर का रवींद्र धंगेकरांना माहिती असेल तर त्यांनी एकनाथजी शिंदे यांना विचारावं. एकनाथजी शिंदे त्याचं निश्चितपणे उत्तर देतील.
पण कवच कुंडले कोण, म्हणजे त्यांची स्ट्रॉंग कोण करते असं वाटतंय या प्रकरणात एकंदरीत?
कवच कुंडले वगैरे काही नाही, हे प्रकरण आता शांत झालेलं आहे. रवींद्र धंगेकरांनी काल सांगितलं की मी अमितभाई शहा यांच्यावर टीका केलेली नाही. जर का रवींद्र धंगेकर अमित भाई शहा यांच्यावर टीका करत नसतील तर आम्हीही त्यांच्यावर टीका करणार नाही, हे देखील मी या निमित्ताने सांगतो. त्यामुळे कुणाचीही कवच कुंडले नाहीत. एकनाथजी शिंदे असतील ते आमच्यासोबत आहेत आणि काल रवींद्र धंगेकर यांना एकनाथजी शिंदे यांनी व्यवस्थित सगळे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे. त्यामुळे यापुढे या प्रकरणावर पडदा पडला आहे.
आपले बच्चू कडू जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत, मात्र त्यांच्या संदर्भामध्ये संजय राऊत असं म्हटलंय की नक्षल अर्बन वाद म्हणजे त्यांना ठरवण्याचा प्रयत्न केला जातोय.
संजय राऊत यांनी शेतकऱ्यांबद्दल बोलू नये. संजय राऊत यांना शेतकऱ्यांबद्दल आणि सातबारा कोरा करण्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांना दमडी देखील दिली नाही. बांधावर जाऊन सांगितलं होतं की आम्ही 25,000 रुपये हेक्टरी देऊ. ती मदत संजय राऊत तुमचं सरकार असताना, उद्धवजी मुख्यमंत्री असताना झालेली नव्हती. काल Devendra Fadnavis यांनी जवळपास 11,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील यासाठी कॅबिनेटची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सांगितलं की आधी 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज आम्ही शेतकऱ्यांना दिलं, त्यापैकी 11,000 कोटी रुपयाचा दुसरा हप्ता देखील काल वितरित झाला आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अशा पद्धतीची मदत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. जवळपास राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 40 लाख शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये आजपर्यंत पैसे पोहोचलेले आहेत आणि 11,000 कोटी रुपये आणखी मंजूर करण्याचं काम देवाभाऊंच्या सरकारनं केलंय. बच्चू कडू यांना देखील मला सांगायचे की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांना एवढी मदत एकाही सरकारनं केली नव्हती. काँग्रेसच्या सरकारनं तर शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं होतं. तुम्हाला आठवत असेल, विदर्भामध्ये सर्वाधिक आत्महत्या काँग्रेसचं सरकार असताना होत होतं. आज त्या विदर्भातला शेतकरी कापूस उत्पादन करतो, सोयाबीन उत्पादन करतो आणि त्याला आधार देण्याचं काम, त्याला मदत देण्याचं काम आणि थेट बँक खात्यामध्ये मदत देण्याचं काम देवाभाऊंच्या माध्यमातून होतंय. जवळपास 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज हे शेतकऱ्यांसाठी घोषित झाले. 40 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत फायदा झालाय. जवळपास उरलेल्या सर्व शेतकऱ्यांना येत्या 8 ते 10 दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये मदत देईल. माझं बच्चू कडू यांना या निमित्ताने एक आव्हान आहे की आपण शेतकऱ्यांच्या नावावर अशा पद्धतीनं आंदोलन करण्याच्या ऐवजी काँग्रेसला प्रश्न विचारले पाहिजे. भारतीय जनता पार्टी कायम शेतकऱ्यांच्या सोबत आहे. भारतीय जनता पार्टी कायम शेतकऱ्यांना सोबत घेऊन राज्यकारभार करण्याचं काम करते. शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना असेल, शेतकऱ्यांना वीज बिल मोफत देण्याचं काम असेल, अशा पद्धतीच्या शेतकरी हिताच्या अनेक योजना भारतीय जनता पार्टीने केल्या. माझं बच्चू भाऊंना आव्हान आहे, त्यांनी देवाभाऊंवर विश्वास ठेवावा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देखील दिली जाईल. आता सगळ्यात प्राथमिक गरज काय आहे तर शेतकरी संकटात होता, मोठ्या प्रमाणात ओला दुष्काळ आला. या ओल्या दुष्काळातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं ही सरकारची प्राथमिकता आहे. आपण शेतकऱ्यांचा सातबारा देखील कोरा करणार आहोत, हे बच्चू कडू यांना या निमित्ताने मला सांगायचं आहे.
मुंबई पुन्हा काँग्रेसनं स्वबळाची तयारी सुरू केलेली आहे आणि गेल्या 2 दिवसात त्यांनी जवळपास 100हून अधिक अर्ज वाटप केलेले आहेत.
एक
काँग्रेस आणि उबाठा गट यांचं जमणारच नव्हतं. काँग्रेस आणि उबाठा गटाची युती किंवा आघाडी ही वैचारिक आघाडी नव्हती, तर ती एकमेकांची सत्ता मिळावी एवढ्यापुरती आघाडी होती. ज्या वेळेला सत्ता गेली त्यावेळेलाच महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या उडणार हे वास्तव होतं. आता महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या उडताना तुम्हाला दिसतील. काँग्रेस आपल्या बेडूक उड्या मारण्याचं काम करेल. उद्धवजी ठाकरे देखील म्हणतायत की आम्ही स्वबळावर लढू, आम्ही राज ठाकरेंना सोबत घेऊ किंवा आम्ही इतर कुणाला सोबत घेऊ. यांनी कुणालाही सोबत घेतलं किंवा कुणालाही सोडलं तर मुंबईकरातली जनता ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे आणि मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकणार हे निश्चित आहे.
सिल्लोड नगर परिषदेमध्ये जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादी आहे, तिथे पंचायत समितीच्या 4 क्वार्टर्सच्या पत्त्यांवर 510 मतदार दाखवण्यात आलेले आहे आणि यामध्ये भाजपकडनं शिवसेना आमदार अब्दुल सत्तार यांच्यावर आरोप होतो आहे की त्यांनी ही मतदार जे आहेत ते या प्रारूप मतदार यादीमध्ये घुसवलेले आहेत.
महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचे मतदार यादीबद्दल प्रश्न आहेत. आमच्याकडेही अनेक माहिती आहे याबद्दल. आम्ही योग्य वेळी कशा पद्धतीनं मतदार यादीमध्ये घोळ आहेत, कशा पद्धतीनं काही नावं चुकीची घुसवलेली आहेत याबद्दलची पोलखोल करणार आहोत. याबद्दल आम्ही योग्य वेळी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण माहिती देऊ.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांना जी दिवाळीपूर्वी आपण मदत देऊ असं आश्वासन केलं होतं, पण काल याचे पडसाद आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटले. जी मदत आहे ती देण्यास उशीर होतोय, यावरून मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना झापले. मंत्र्यामध्ये नाराजी आहे. खरंच सरकारकडून दिरंगाई झाले का शेतकऱ्यांना मदत मिळण्यास?
दिरंगाई होत नाही, टप्प्याटप्प्याने मदत करण्याचं काम सरकारच्या वतीने केलं आहे. आतापर्यंत जवळपास 40 लाख शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. इथून पुढे पुढच्या 8 दिवसामध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निश्चितपणे मदत होईल, कारण हे काँग्रेसचं सरकार नाही आहे, हे शेतकऱ्यांवर गोळ्या घालणाऱ्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचं सरकार नाही आहे, हे भारतीय जनता पार्टीचं आणि देवाभाऊंचं सरकार आहे, जे शेतकऱ्यांच्या सोबत उभं राहतं आणि शेतकऱ्यांना आधार देतं.
राज ठाकरेंना घेण्यावरून सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये 2 मतप्रवाह आता झालेले आहेत. एक मतप्रवाह पूर्ण विरोधात आहे. ते म्हणतात की उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतावर प्रभाव पडेल, त्यामुळे राज ठाकरेंबरोबर युती नको.
राज ठाकरे यांना घेण्याबद्दल उबाठा गटामध्ये सुद्धा संशय आहे. उबाठा गटाला असं वाटतंय की राज ठाकरे यांना सोबत घेतलं तर आपली मुस्लिम मतं दूर जातील. ज्या पद्धतीनं दाड्या कुरवाळण्याचं काम, हिरवे झेंडे फडकवण्याचं काम, पाकिस्तानचे झेंडे फडकवण्याचं काम उद्धव ठाकरे गटाकडनं सुरू आहे, त्यामुळं त्यांना राज ठाकरे चालतील का? ज्या पद्धतीनं राज ठाकरे प्रखर हिंदुत्ववादाची भूमिका घेतात, भोंगे हटवले पाहिजे याबद्दल भूमिका घेतात, त्या पद्धतीनं राज ठाकरे हे उद्धवजी ठाकरे यांना चालतील का, हा देखील माझा सवाल आहे.
Thank you.
धन्यवाद.